श्री स्वामी समर्थ, जय शंकर. श्रावण महिन्यामध्ये आपण नवनाथांचं पारायण करतोच, गुरुचरित्राचंही पारायण करतो, पण बरेच जण श्रावण महिन्यामध्ये नवनाथांचं पारायण आवर्जून करतात. श्रावण महिनाच इतका पवित्र आहे, त्यामुळे ह्या श्रावण महिन्यामध्ये ज्यांना जमेल तसे गुरुचरित्राचं पारायण, नवनाथांचं पारायण हे आवर्जून केलं जातं. पण आपल्या धकाधकीच्या आयुष्यामुळे आपल्याला नवनाथांचं पारायण करायला जमत नाही. त्यामुळे केंद्रामध्ये, स्वामी समर्थ केंद्रामध्ये नवनाथ भक्तिसार ही 900 श्लोकींची पोथी आहे. यामध्येही पूर्ण नवनाथ भक्तिसार आहेच आणि ही पोथी आपल्या ह्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये आपली नवनाथांचं जे पारायण पूर्ण करण्याची इच्छा असते ना, त्या या पोथीमुळे नक्कीच पूर्ण होते. फार सुंदर अशी ह्याच्यात रचना आहे. त्यामुळे ज्यांना जर नवनाथांचं पारायण करायला जमत नसेल त्यांनी या पोथीचं पारायण म्हणण्यापेक्षा या पोथीचं पठण नक्की करावं, या पोथीचे पाठ करावेत. ही सेवा श्रावणामध्ये आवर्जून करावी. या पोथीचे पठण तुम्ही 1, 3, 5, 7, 9 किंवा 36 वेळा करू शकतात. संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर साहजिकच आपल्याला नियम असतात, ते म्हणजे मांसाहार वर्ज्य, परान्नवर्ज्य आणि ब्रह्मचर्याचे पालन. पण जर तुम्हाला पारायण संकल्पयुक्त सेवा करायची नसेल तर नित्यसेवा म्हणून याचे तुम्हाला जमेल तसे अध्याय पठण नक्कीच करावे. यामध्ये सर्व नियम दिलेले आहेतच. पण जर संकल्पयुक्त सेवा करणार असाल म्हणजे 9 पारायण, 5, 7, 1 तर आवर्जूनच करावं, पण 5, 7, 9 असे जरी पारायण करणार असाल तर संकल्प घेताना अखंड न म्हणता, जे आपण जेव्हा संकल्प करतो की मी अखंड हे पारायण करेल, त्याऐवजी मला जमेल तसे मी या श्रावण महिन्यामध्ये 3, 5, 7, 9, 36 असे जमेल तसे पारायण मी करेल आणि महाराज तुम्ही हे माझ्याकडनं करून घ्या असा संकल्प नवनाथांना करावा आणि आपल्या पारायणाला सुरुवात करावी. जमेल तसे म्हणजे जर तुम्ही आज याचा एक पाठ केला आणि 2 दिवसांनी जर तुम्ही तुमच्या वेळेनुसार याचा पाठ केला तर ती सेवा नवनाथांपर्यंत नक्कीच रुजू होते. कारण आपण अखंड पाठ करू हे म्हटलेलं नसतं आणि जर अखंड पाठ करू असं म्हटलं तर आपल्याला सलग जी काही तुम्ही पाठ करणार असाल, मग तो 5 असो, 7 असो, 9 असो, ते संकल्पयुक्त जर करणार असेल तर ते अखंड करायला लागेल. जसं आपण पारायण सलग 7 दिवस करतो, 9 दिवस करतो तसं. पण जर मला जमेल तसं श्रावण महिन्यामध्ये मी हे पाठ करेल त्यावेळेला आपण ती बांधिलकी आपली राहत नाही आणि आपण आपल्या सोयीनुसार नवनाथांचं ते पाठ नक्कीच करू शकतो. आणि आवर्जून ह्या नवनाथांचं नवश्लोकी ग्रंथाचं पाठ नक्कीच करावे. एका बैठक या पूर्ण पोथीचे पठण आपल्याला एका बैठकीतच करायचे आहे. 1.5 ते 2 तास आपल्याला पूर्ण पोथी पठण करायला लागतात. त्यामुळे याच्यातले शब्द थोडेसे अवघड असल्यामुळे म्हणण्यापेक्षा ती शब्दरचना थोडी वेगळी असल्यामुळे आपल्याला त्याचा उच्चार करायला वेळ लागतो. त्यामुळे नवीन वाचणारा असो किंवा नेहमी वाचणारे असो त्यांना 1.5 ते 2 तास नक्कीच लागतात. फक्त एकच आहे की संकल्पयुक्त सेवा करत असाल तर त्या पूर्ण पोथीचे पठण एकाच वेळेत व्हायला पाहिजे, एका बैठकीतच व्हायला पाहिजे. आणि नित्यसेवा म्हणून करणार असाल तर तुम्हाला जमेल तसं तुम्ही रोज 3-3 अध्याय किंवा एक एक अध्याय करून याचं पठण करावं. पण संकल्पयुक्त सेवा करत असाल तर एका बैठकीत संपूर्ण पाठ हा झाला पाहिजे. जसं आपण स्वामीचरित्र सारामृतचा एका बैठकीत संपूर्ण पाठ करतो त्याचप्रमाणे या पोथीचेही संपूर्ण पाठ एका बैठकीतच झाले पाहिजे. आता याची पूजा मांडणी करायची असेल तर तुम्ही करू शकतात, पण आपण जर अखंड करणार असेल तर पूजा मांडणी करावी. पण जमेल तशी जर सेवा करणार असाल तर पूजा मांडणी नाही केली तरी चालेल, कारण का आपल्याकडे स्वामी आणि दत्त महाराजांचं स्थान आहेच. आपल्या घरामध्ये स्वामींची आणि दत्त महाराजांची मूर्तीही असतेच. त्यामुळे पूजा मांडणी नाही केली तरी चालेल, पण संकल्पयुक्त सेवा आहे तर त्यातले 2-3 नियम जे आहे, ब्रह्मचर्य, परान्नवर्ज्य आणि मांसाहार वर्ज्य, ह्या 3 गोष्टी तर पाळायलाच हव्यात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण चटईवरती किंवा घोंगडीवरती झोपणं हा एक आपल्याला नियम त्यावेळेला लागू ठेवायला लागेल. पण खरंच ज्यांना नवनाथांचं पारायण करायला जमत नसेल ना तर त्यांनी या ग्रंथाचं पारायण नक्कीच करावं. मी स्वतः आधी हाच ग्रंथ आणला होता, कारण मला नवनाथांचा पारायण पूर्ण एवढं 9 दिवस करायला जमणार नाही असं मला वाटलं होतं, म्हणून मी आधी ती पोथी आणली होती केंद्रातनं, त्याचं पारायण करेल म्हटलं होतं. पण नवनाथ महाराजांनी माझ्याकडनं पूर्ण 9 दिवसाची सेवा करून घेतली. यथावकाश तुमच्याकडनंही नवनाथ महाराज असंच करून घेतील. तुम्ही ही पोथी आणाल पण तुमच्याकडनं अखंड 9 दिवसांचं पारायण महाराज करून घेऊ शकतात. त्यामुळे मनात इच्छा असणं गरजेचं आहे आणि महाराजांना सांगणं गरजेचं आहे की तुम्ही माझ्याकडनं ही सेवा करून घ्या. महाराज बरोबर आपल्याकडनं सगळ्या सेवा करून घेतात. आणि नवनाथांची ही सेवा आवर्जून करा. ज्या काही घरातील नकारात्मक ऊर्जा असतील, ज्या काही वाईट नजरा असतील, वाईट बाधा असतील, त्या खरंच हळूहळू दूर होतात. आणि आपले पारायण चालू असताना ना ह्या ऊर्जा बाहेर जाताना ह्या वाईट बाधा दूर होत असताना आपल्याला त्या जाणवतही असतात. पारायणाला सुरुवात केली की नवनाथ महाराज आपली परीक्षाही घेतात किंवा बाहेरील नकारात्मक ऊर्जा आपल्याला त्या न करून देण्यासाठीही त्रास देतात, पण त्या सगळ्यांवरती मात करून आपल्याला हे पारायण करायचं असतं. कारण का नवनाथ महाराज हे ह्या सगळ्या वाईट बाधांना दूर करण्यासाठी गुणकारी, आपण म्हणतो ना गुणकारी औषध आहे, तसा हा खूप प्रभावी असा उपाय आहे नवनाथांचं पारायण करणं. कितीही घरात नकारात्मक ऊर्जा असू दे, वाईट बाधा असू दे, बाहेरील बाधा असू दे, भूत प्रेत काही असू दे, नवनाथांपुढे सगळे गुडघे टेकतात. त्यामुळे नवनाथांचं पारायण ह्या श्रावणात करा. नाही ना 3, 5, 7, 9 किंवा 36 वेळा जमलं तर एक वेळेला तरी नक्कीच करा. पण महाराजांचं पारायण म्हणण्यापेक्षा ह्या पोथीचं पठण करा आणि एका बैठकीत करा, अनुभव नक्कीच येतात. खूप सुंदर आहे. आणि माझ्यासारखं जर तुम्ही ही पोथी आणली आणि महाराजांनी 9 दिवसाची सेवा करून घेतली तर तेही अजून छान. त्यामुळे श्रावणामध्ये नवनाथांचं 9 दिवस पारायण ज्यांना करायला जमत नसेल त्यांनी हा एका दिवसाच्या बैठकीचा पाठ हे पठण नक्की करा आणि नवनाथ महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. नैवेद्याला जसं नवनाथांच्या 9 दिवसाच्या पारायणाला आपण नैवेद्य जो करतो नवनाथांच्या आवडीचा, म्हणजे उडदाचे वडे, हरभऱ्याच्या घुगऱ्या, आंबील म्हणजे ताक आणि जोंधळ्याची खीर, मुगाच्या डाळीची खिचडी, घेवड्याची भाजी याचा नैवेद्य हा नवनाथांच्या विशेष आवडीचा नैवेद्य आहे. आणि तुम्हाला जे काही अजून गोड करायचं असेल ते आपल्या इच्छेप्रमाणे आपण करावा आणि त्या दिवशी महाराजांना नैवेद्य दाखवावा. आणि खरंच आपल्या या धकाधकीच्या आणि वेगवान आयुष्यात कमीत कमी अवधीत आपलं हे नवनाथ ग्रंथाचं पारायण पूर्ण करण्यासाठी, नवनाथ महाराजांची सेवा करण्यासाठी ही पोथी तयार केलेली आहे, हा ग्रंथ तयार केलेला आहे. त्यामुळे ही संधी आपल्याला प्राप्त झाली आहे आणि या संधीचा फायदा नक्कीच घ्यावा आणि आपल्या नवनाथांची सेवा नक्कीच करावी आणि आपल्या घरातील सगळ्या वाईट बाधा बाहेर काढून आपलं घर हे सकारात्मक ऊर्जेने आणि आपण स्वतःही सकारात्मक ऊर्जेने तयार व्हावं. नवनाथ महाराजांच्या आशीर्वादाने आपल्या कुटुंबाला एक सुरक्षा कवच तयारच होतं. सगळ्या बाहेरील बाधांपासून आपलं संरक्षण हमखास होतंच, कारण नवनाथ महाराज आपल्याला त्या सगळ्या संकटातनं, सगळ्या वाईट बाधेतनं अलगद बाहेर काढतात. त्यामुळे या संधीचा फायदा घ्या आणि या ग्रंथाचं पठण नक्की या श्रावण महिन्यात तुम्हाला जमेल तसं नक्की करा, एक तरी करा. आणि ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः या मंत्राचा जप पारायण करत असताना नेहमी या मंत्राचा जप करायचा. नवनाथ महाराजांना सांगा की माझ्याकडनं जी काही असेल ती सेवा नक्की करून घ्या.
आणि प्रत्येक सेवा करताना आपला विश्वास, आपले कर्म आणि कष्ट तितकेच प्रामाणिक असायला हवे. आपल्याकडनं आपले जे काही इष्टदैवत असतील ते सगळी सेवा करून घेतात. कितीही संकट येऊ देत, त्यातनं आपल्याला अलगद बाहेर काढतात. फक्त त्यांच्यावरती विश्वास ठेवा आणि आपले कर्म आणि कष्ट प्रामाणिक ठेवा. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.